विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आपण माझे व्हिडिओ पाहत आहात, त्यामुळे आपले सर्वांचे हार्दिक अभिनंदन. माझे यूट्यूब चॅनलचे नाव आहे AYUSH COMPETITION EXAM GUIDANCE. या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब्स करा, लाईक करा, शेअर करा व सर्वत्र व्हायरल करा. तसेच कॉमेंटमध्ये आपल्याला कोणत्याविषयी माहिती पाहिजे त्याविषयी कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आजच्या आपण व्हिडिओमध्ये पोलीस भरतीविषयी माहिती पाहणार आहोत. पोलीस भरती आणि त्यांचा अभ्यासक्रम याविषयी माहिती पाहणार आहोत. पोलीस होणे हे अनेकाचे स्वप्न असते. कायदा व सुव्यवस्था राखणे हे पोलिसाचे काम असते. दरवर्षी पोलीस भरती होत असते. यावर्षी पोलीस भरती होणार आहे, त्यामुळे आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. आता आपण पोलीस भरतीचा अभ्यासक्रम याविषयी माहिती पाहणार आहोत. पोलीस भरतीचा पेपर हा 100 गुणाचा असतो. किती गुणाचा असतो? 100 गुणाचा असतो आणि त्याला वेळ 1.5 तास म्हणजे 90 मिनिटे असतो. पोलीस भरतीमध्ये 4 विषय असतात. एक आहे मराठी, पहिला विषय आहे मराठी, दुसरा आहे गणित, तिसरा विषय आहे जनरल नॉलेज किंवा चालू घडामोडी आणि चौथा विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी. चालू घडामोडीवर भरपूर प्रश्न असतात. चालू घडामोडीमध्ये महाराष्ट्राचा भूगोल व भारताचा भूगोल याविषयी प्रश्न विचारले जातात. यामध्ये प्रामुख्याने पृथ्वी, जगातील विभाग, अक्षांश आणि रेखांश, हवामान, महाराष्ट्रातील आणि भारतातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे तसेच भारताची भौगोलिक माहिती याविषयी प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडीमध्ये नंतर आहे महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास. यामध्ये समाजसुधारक, 1857चे युद्ध, ब्रिटिश प्रशासन, स्वातंत्र्य चळवळ व महाराष्ट्र, स्वातंत्र्य चळवळ व भारत देश, महात्मा गांधी आणि त्यांची चळवळ, आधुनिक भारताचा इतिहास, भारत स्वातंत्र्यानंतरचा भारताचा इतिहास याविषयी प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडीमध्ये आहे नागरिकशास्त्र किंवा राज्यघटना. यामध्ये भारतीय राज्यघटना म्हणजे काय, भारतीय राज्यघटनेतील कलमे, भारतातील शासनपद्धती, भारतातील केंद्रीय मंत्रिमंडळ, राज्य मंत्रिमंडळ, भारतातील कायदेमंडळ, राज्य व्यवस्थापन तसेच जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती याविषयी प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे चालू घडामोडीमध्ये अर्थशास्त्र. यामध्ये भारतातील पंचवार्षिक योजना, भारतातील पंचवार्षिक योजना तसेच भारतीय अर्थव्यवस्था याविषयी प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे चालू घडामोडीमध्ये सामान्य विज्ञान. यामध्ये भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र याविषयी प्रश्न विचारले जातात. तसंच ज्या जिल्ह्यात तुम्ही अर्ज कराल त्या जिल्ह्याविषयी माहिती असणे आवश्यक आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, तसेच SP यांचे नाव माहीत असणे आवश्यक आहे. तसेच त्या जिल्ह्यातील जे महत्त्वाचे स्थळे आहेत यांची माहितीसुद्धा असणे आवश्यक आहे. तसेच आता पोलीस भरतीमध्ये दुसरा विषय आहे मराठी. मराठीमध्ये समानार्थी शब्द असतात, विरुद्धार्थी शब्द असतात, अलंकारिक शब्द असतात, लिंग, वचन, मराठी वर्णमाला, क्रियापद, समास याविषयी प्रश्न असतात. यांच्यासाठी आपण मराठी व्याकरणाचा अभ्यास करावा. त्यानंतर आहे तिसरा विषय आहे गणित. गणितामध्ये प्रामुख्याने गुणाकार, भागाकार, लसावी, मसावी, शेकडोवारी यांचा अभ्यास करावा. पोलीस भरतीमध्ये गणितावर प्रश्न विचारले जात असतात. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर सुद्धा पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारले जात असतात. अशा रीतीनं आजपासून आपण पोलीस भरतीचा अभ्यास केला तर 3 ते 6 महिन्यापर्यंत आपण पोलीस भरतीचा अभ्यास करून योग्य असा नियोजनबद्ध काटेकोरपणे अभ्यास करून आपण सहज पोलीस होऊ शकतो. चला तर आजपासूनच आपण पोलीस भरतीचा अभ्यासक्रम सुरू करू. यासाठी वर्ग पहिली ते 10वीपर्यंतची सर्व विषयाची पुस्तके वाचावी. यासाठी आजपासूनच पहिली ते 10वीपर्यंत सर्व विषयाची पुस्तके वाचावी. तसेच विद्याभारती प्रकाशनाची पुस्तके वाचावी. तसेच जनरल नॉलेजची पुस्तके वाचावी. आजपासून दररोज 2 ते 3 वर्तमानपत्र वाचणे सुरू करावे. तसेच प्रत्येक न्यूज चॅनलवरील बातम्या पाहावा, त्या नोट्स काढावा आणि त्या आपल्या नोटबुकामध्ये नोंद करावा. आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि तुम्हाला हे 2025मध्ये जी पोलीस भरती होणार आहे त्या भरतीला आतापासूनच शुभेच्छा. धन्यवाद.